आपण आज सासवडच्या मैदानात होतो. सासवड या ठिकाणी भव्यदिव्य असं चैत्री उत्सवानिमित्त मैदान संपन्न झालं. जुनं पारंपरिक मैदान होतं आणि या मैदानामध्ये मित्रांनो महाराष्ट्राला एक आदर्श निर्माण करून देणारं मैदान संपन्न झालं. आणि या मैदानामध्ये मेगा फायनल घेण्यात आला. क्वार्टर फायनलला सुद्धा बक्षिसं ठेवण्यात आली होती. गटाला 2 नंबरला उतरणाऱ्या गाड्यांचा मेगा फायनल घेण्यात आला आणि या मैदानामध्ये मेन फायनलला चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरलेले पप्पू जगताप यांची बैलजोडी ठरलेली. पप्पू शेठ, काय सांगा तर आज कोणती कोणती बैलं तुमची मैदानामध्ये दाखल झाली होती आणि कुठली कुठली बैलं गुलालास पात्र राहिली?
माझा मन्या आज गुलालात राहिला.
गुलालात राहिला. मन्याला पहिरेकरी कोण होतात दादा?
महिन्याला तांब्यांचा बैल होता.
तांबे. कुठलं तांबे दादा?
तरडोली.
तरडोली. मित्रांनो, तरडोलीचं तांबे म्हणजे बारामती तालुक्यातलं.
हो.
बरं, काय सांगाल तांबेच्या बैलाचं नाव काय म्हणाल तुम्ही?
शंभू.
शंभू. मित्रांनो, तांबेचा शंभू आहे. शंभूविषयी काय सांगाल?
शंभू म्हणजे आता आज पहिल्यांदाच गुलाबात राहिला.
पहिल्यांदाच गुलाल, पहिलाच गुलाल काय?
हो, पहिला.
किती जाती तो?
दुसरा.
दुसरा आहे.
दुसरा झालाय.
हो.
बरं बरं. आणि आज आपल्या ह्याच्याविषयी काय सांगाल, मन्याभाईविषयी काय सांगाल?
नवीन बैल घेऊन मी फायनलला राहिलो एवढंच सांगू शकतो.
म्हणजे गावात कसा आनंद आहे गावात फायनल राहिलेला?
गावात गावात मला फायनलला राहायचं गरजेचंच होतं, कारण की माझा बैल एक 3 वर्षापूर्वी एक्सपायर झाला.
हां हां हां
त्या बैलाने मला कधीच नाराज केलं नव्हतं. त्याने शेवटचं फायनल सासवडला घेतलं आणि त्यानंतर एक महिन्यातच बैल एक्सपायर झाला.
बर.
त्यानंतर 3 वर्षानंतर मला यात्रेचं मैदान गावलं.
हां, आणि त्याचा आनंद वेगळाच आहे ना.
त्याचा आनंद काय सांगू तुम्हाला, आनंदच
पण पायरा पण असा केला तुम्ही की बाबा सर्वसामान्य पायरा केला, लय टॉपचा पायरा नाही.
लय यावर टॉपचा केला ना, टॉपच्यांना लय फोन केलं, 50-50 हजार द्यायला तयार झालो.
हां हां, मग काय झालं? बर बर.
हा करू
त्या वायदी हा सगळ्यात मोठी कीड लागली.
कंपल्सरी. कीड म्हणजे लय मोठी कीड आहे.
आणि ती पोखरच बैलगाडी शर्यत क्षेत्र पोखरच चालली सगळं.
गरिबाचे काम नाहीत, गरिबांचं नाही काम. आता ह्यांच्यासारख्यांनी काय करायचं सांगा बरं.
बरोबर आहे.
माझा तर 2 महिने बैल बांधून होता पायऱ्यावर.
बांधून होता. बरं.
पायरा कुणाला विचारलं बाबा टॉपचा, आता आमच्या भागात मोरगावमध्ये लय टॉपचे ड्रायव्हर आहेत आणि त्यातली दर्दी लोक आहेत.
हां, बरं बरं. हां,
आपण म्हटलं ना बाबा आमचा एखादा पायरा करा, हे आम्हाला नाही तसलं जमत.
नाही पायऱ्या तसं आम्हाला पण फोन येतात. पायऱ्याच्या विषयात आता सध्या त्या घडीला कोणच बोलत नाही किंवा कोणच पडत नाही. जो तो सांगतो थेट पण बैल मालकाशी तुमचं तुम्हीच बोला.
हो,
काय होतं, पैरे जुळवणे आणि पैरे करण्याचा आता विषय थोडासा वेगळ्या वळणाला लागत चाललाय आणि त्याच्यामुळे म्हणजे पहिल्यापासून आम्ही तर नव्हतंच, पण आता बरीचशी लोकं त्या विषयातनं बाहेर पडायला लागले.
बरोबर.
त्याला कारण फक्त एकच आहे, वायदी.
वायदी.
वायदी. आणि काय होतं, मन नाराज व्हायला लागलेत लोकांची. फक्त एवढंच आहे की जर सर्वसामान्य त्यांनी आपलं सहविचारानं, दोन बैलगाडी मालकांच्या विचारानं, जसा तुमच्या दोघांचा सहविचारानं आज पायरा झाला.
नाही, सहविचाराने म्हणजे काय झालं माहिती का, आता मी सांगतो.
नाही आमचा पायरा
हां
2 महिने बांधून होता. मी असंच चौकात आल्यानंतर अभितावरे म्हणलं, अरे मामा बैल का पळवत नाही?
हां
अहो म्हणलं पायऱ्या होत नाही आणि कोण बैल देत बी नाही.
हां,
मग ते म्हणले असं करा, माझ्या नियोजनात पळा, मी करतो पायरं.
बर बर.
आणि मग त्यांच्या नियोजनात मी ह्यांच्याच मण्याबरोबर 2 वेळा पळलो.
तुमचा गोठा खूप सुंदर आहे, पाहिलं मी. इकडे पण गोठा आहे, आतमध्ये पण एक बैल आहे, खूप सुंदर सुंदर आहे. आणि भैया इकडे मला फायनल झाल्यापासून माझ्या पाठीमागं होता मित्रांनो. हा म्हणला आमचं कुठं कुठं घरी का होईना पण घरी चला, पण आमची मुलाखत घ्या. आणि योगायोगाने सगळेच सासवडमधले बैलगाडी मालक हे अतिशय प्रेमळ आणि मायाळीत. सगळ्यांनी आज फोन केला की यात्रेला या, आमच्या इकडे एक 5 मिनटं का होईना भेट द्या. त्याच पद्धतीने मी आता तुम्ही पहिला भाग पाहिला असेल, तिकडे गेलो होतो.
भांडवलकर साहेबांकडे, आता पप्पू शेटकडे आलोय, अजून एका ठिकाणी जायचंय. काय भाई, काय सांगशील, तुझी काय इच्छा होती एवढी तीव्र की मुलाखत घे?
आबानी आम्हाला एक महिना आधी सांगितलेलं की सासवडला बैल गुलालात फक्त मनेच ठेवणार, म्हणजे गॅरंटी सांगितलेलं आणि त्यांनी ठेवलं आज गुलालात.
हां, बरं बरं. हां, म्हणजे नियोजन एकदम साधंच केलं तर.
हा, पण आधीच सांगितलेलं की गुलालात ठेवणार म्हणजे ठेवणार, तेच बैल नाचवणार तुम्हाला.
बरं. आणि गाडी कशी काय पळाली?
गाडी चांगली पळाली.
गाडी चांगली पळाली आणि अतिशय सुंदर असं मित्रांनो नियोजन केलं होतं. आणि ड्रायव्हर कोण होता आज गाडीवरती?
गाडीत दोन ड्रायव्हर होते माझ्या.
हां हां, बरं.
पहिला गटाला सोन्या ड्रायव्हर बसला, सेमीला शुभम ड्रायव्हर बसला आपला शिंदेवाडीचा, तेव्हा शुभमलाच बसावा.
आणि नंतर सेमीला आणि फायनलला शुभम होता. अतिशय सुंदर. आणि मैदान कसं आहे पळायला? आता तुमचं होम ग्राउंडच आहे ते, पण पळाय कसं वाटतं?
मैदान नाही, आज मैदानात आम्ही पडलोच नाही कधी.
कधी पहिल्यांदाच पळाला?
पहिल्यांदा दुसऱ्यांदा बैल नेला, एक पहिल्या मैदानाला गेलो तेव्हा गटालाच मार खाल्ला का फालतो.
हां
आता बैलाची खरी कसरत माझी आज आहे ना सेमीला निघाली.
हां, तुमच्यासाठी पळाला, मालकासाठी पळाला का?
पळाला म्हणजे त्याला गाडी कुठली होती शेजारी चांगली, आम्ही अपेक्षा सोडून दिली ती,
हां, चांगली गाडी होती. हां, बर बर.
200 दिवसापूर्वी त्या गाडीने एक नंबर केलेला आहे.
कारण की त्या गाड्यांनी ना हा कुणाला ठेवलं नव्हतं. आणि त्या जोडीतला बैल एवढा पळत होता की फायनल सुद्धा तो चार चार टांग्याने करत होता.
आणि अतिशय सुंदर गाडी पळाली ती पण.
हा, ती पण लय पळाली गाडी,
आणि त्या गाडीचाच तुम्हाला फायदा झाला का?
त्या गाडीचा लय फायदा झाला.
तुम्हाला आज शेजारची गाडी कशी होती?
कारण की शेजारची गाडी लय म्हणजे आत्तापर्यंत ज्या टॉपच्या गाड्या म्हणतात ना त्या टॉपमधली गाडी ती होती.
हां, बरं. आणि सुंदर वाटलं तुम्हाला आज गावामध्ये?
हा, आणि तिथंच आम्ही जिंकलो ना, जिथं गुलाल आमचं तिथं आम्ही नंतर म्हणलं आता आठ होऊ नाही तर काय हो, आपण राहिलोय गावात.
बरं बरं. गटपास झाला गावात, ह्याच मोठं समाधान आहे.
ते आणि ती पण पहिल्याच लॉटला चिठ्ठी निघली आणि पहिल्याच लॉटला गाडी आणायची.
हां, बरं बरं,
म्हणजे सगळं त्या बैलाचं आहेत ना, सगळं सोयीचं पण चाललं होतं आज.
सहीच आहे. बरं बरं. म्हणजे सगळं आज देवानेच घडवून आणलं भैरवनाथाने.
हां, घडून आणलं होतं त्याचं.
पण आता दावणीला तुमच्या कुठली कुठली बैल आहेत सांगा, दाखवा की आम्हाला.
या
आता मन्याभाई कोणाकडे असतो नियोजनात?
म्हणा भाई, आबी तावरेन ती तुझे जोडीचं काय नाव तिकडे, प्रदीप तावरे.
हां हां, प्रदीप तावरेंच्या नियोजनात असतो.
हां, ह्याच्याकडे असतं बैल समजा.
प्रदीप तावरे आहेत.
हां,
आणि मित्रांनो हाच माने आहे. आणि शिकडचं ह्याचं नाव काय पलीकडचं?
तो चित्र आहे, तो रुद्र आहे.
चित्रा. आणि ही रुद्र आहे, आदत आहे,
हां, आज आणि हे अजून घरचा आहे की बघा ते बारका आता
घरचा आहे. बरं बरं. आणि हा बाहेर बांधलेला मित्रांनो तुम्ही पाहू शकता शंभू आहे मित्रांनो तांब्याचा.
पैरे खायचं. आणि तिकडं आतमध्ये लक्ष
आणि दादा आतमध्ये, अजून आतमध्ये पण गोठा आहे मित्रांनो त्यांचा. लक्षाविषयी काय सांगाल?
लक्ष माझ्या दावणीची सगळ्यात मोठी विक्रमी खरेदी.
बर बर बर.
त्यांनी घेतल्यापासून नाराज कधीच नाही केला आम्हाला.
नाराज नाही केलं. बरं, आज नाही पळाला का?
नाच आज लय पडला आणि त्याला त्या जोडीदाराने साथ नाही दिली, 19-20 होतं.
आज नाही लय पळाला. हां, उन्नीस बीस होत असते थोडंसं. हां
आणि त्याचा पण काय दोष नाही, त्यांनी पण बऱ्याच दिवस बैल काढला नव्हता बाहेर, आमचीच घरचीच गाडी पडली होती.
हां हां. पण गाडी सुंदर पळाली, गटाला जास्त पळाली.
गटाला लय गाडी पळाली. हां, गटाला एक नंबरातली गाडी त्यांनी मारली.
बर बर. आणि दादा आता ही तुम्हाला बराच छंद दिसतो इथं वरती मित्रांनो, फ्लेक्स पण दिसते तुम्हाला, PG group Saswad. अतिशय सुंदर गोठा केलाय, फार्म हाऊसच आहे त्यांचं. आणि तिथं गोठे दोन वेगवेगळे सेपरेट गोठे केले का?
हो, 200. हे इकडं रेसच्या बैलांसाठी ओटा आहे बघ, तेव्हा पळणारी बैल इकडं.
आणि कॅमेरे. हां का, पळणारी बैल. आणि दुसरी आवताची किंवा आपली यात्रेला यायला जाणार, चालत जाणार ती घरी.
हां, दुसरी ते हां ती यात्रे, हां ती ती घरी.
बरं, म्हणजे किती बैल आहेत टोटल?
माझे बैल आता 8 आहेत.
8 बैल आहेत मित्रांनो.
त्यांची आज सुंदर.
सुंदर अशी गाडी पळाली, एक म्हणजे मन्याभाई आणि त्याच्या जोडीला पळाला शंभू. अतिशय चर्चा झाली मैदानामध्ये की मन्याभाई नक्की कुणाचा आहे, काय आहे. त्याच्यामुळे मी ही मुलाखत खास घ्यायला आलो. जाता आता हायवेवरतीच दादांचा हा गोठा आहे. चला मित्रांनो, धन्यवाद. मित्रांनो, आपण आत्ता राहुल दादांच्या गोठ्यावरती आहोत आणि आज झालेल्या सासवडच्या मैदानामध्ये 6 नंबरचा मानकरी कन्हैया ठरलेला आहे. दादांकडून कन्हैयाविषयी आणि आजच्या पायऱ्याविषयी जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज कसं काय पायरा करण्यात आला होता?
आपली गाडी ते छोट्या ड्रायव्हर माळेगावचा गाडी आणतो, त्यांनीच पायरा केलता, सगळं नियोजनच त्यांनी केलं.
हां, बरं. कशी काय गाडी पळाली बाळ्या?
गाडी लय जाम पडली होती गाडी लय.
होय. गटाला किती वेळा ह्याच्यातनं पळाली, किती नंबरच्या गटातनं?
गटाला 14 नंबर गटात पडली होती 6ला.
आणि तास क्रमांक 6ला. आणि त्यानंतर सेमीला
सेमीला 4 नंबर सेमी, तास क्रमांक 2.
ह्यो काय असा डरकतोय का?
हां, चांगलं काय
काय असा डरकतोय. आणि हे डॉगी पण दिसतोय, काय नाव आहे ते?
मल्हार.
मल्हार आहे मित्रांनो. हा राहुल दादा, आज मग सेमीला कशा पद्धतीने गाडी पळाली?
सेमीला आपला सामना झाला तर त्यातली मग फायनलला बैल फोडून आणली.
बरं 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 बरं. मग कोण पळालं मग कन्हैया बरोबर?
त्यांचा एक ते रायफल म्हणून पण तो बैल होतो, सुंदर गाडी पळाली.
बरं बरं. ती पण जेवढी चांगली पळाली, सुंदर गाडी पळाली आणि तो पण बैल सुंदर पळतो रायफल.
रायफल
तर राहुल दादा, कसं वाटतंय आज गावामध्ये गुलाल झालाय का तीस?
गावामध्ये गुलाल झाला की आनंद वेगळाच असतो. आणि विशेष म्हणजे आज माझ्या मुलीचा आज वाढदिवस होता, स्वराली.
हां, बरं बरं. ताईचं नाव काय? बरं बरं. ताई कितवीला आहे आत्ता शाळेत?
तर
8वीला आहे. हां,
ती म्हणलीच होती की आज कन्या गुलालात राहणार आणि तो राहिला. तेच विशेष म्हणजे ते हो जा नेतानीच यात्रेच.
सकाळी म्हणली होती का? आणि यात्रेचं मैदान, भैरवनाथाचा गुलाल पडलाय, सगळ्यात मोठा आनंद तोच आहे.
कारण की ते तिचाच लय लाडका आहे कन्हैया आणि त्यांनी ते म्हणजे गुलाल पाडण्याला महत्व आहे.
बरं बरं. गुलाल पडलेला महत्व आहे. आणि अजून कोणती बैल आणली होती का फक्त कन्हैयाच होता?
कन्हैया ती होता की मैव्या होता, तो बी खोंड होता.
बरं बरं. बरेच मैब्या पलीकडे बसला बघा मित्रांनो, तो पण होता का?
हां तिकडं, हां तो आदत आहे तिकडं आतमध्ये अजून शंकर आहे.
आतमध्ये भरपूर आहेत. निश्चित आपण राहुल दादाची मुलाखत पाहिली ते बऱ्याच वेळा. आणि आज काय झालं, आज सगळे म्हणजे जेवढे आपले सासवडचे बैलगाडी मालक आहेत, जेवढे जेवढे आपल्या ह्या रोडला आहेत त्यांच्याशी एक दोन दोन मिनटं मैदानावरती काय झालं, थोडासा मेगा फायनलचा निकाल किचकट होता, त्यामुळे वेळ लागला. त्यामुळे सगळे बैलगाडी मालक यात्रा उत्सव असल्यामुळं पटापटा सगळे आपापल्या घरी आले.
निघून आले.
त्यामुळं मी जसं शक्य होईल तेवढे त्या त्या मुलाखती घेतोय. आता ही भरपूर झाली मुलाखत, सगळ्यांची भरपूर झाली. राहुल दादा म्हटलं बाबा येतो, कारण तुमच्या लास्ट एंडला तुमच्या नंतर आता इथून पुढे जेजुरीचा रूट चालू होतो.
आमच्यामध्ये खरं म्हणजे ना मुलांनी बी सांगितलं होतं सकाळी की कन्हैया आज गुलालात राहणार आणि हिने बी सांगितलं.
हां हां हां.
आणि विशेष म्हणजे ते मला खरं वाटायला लागलं.
बरं, पोरं खरं बोलतात लय जे.
हा लय जीव आहे त्यांचा कन्हैयावरती दोघांचा बी.
मग का नाही आज दोघांसाठी पळाला, दिदीसाठी आणि भैयासाठी, आणि शेवटी तुमच्यासाठीच पळाला.
हो भैयासाठी. कारण की आमच्या भैरवाच्या मंदिरात गेला, त्याने नारळ फोडला. नारळ फोडल्यानंतर ते म्हणला पप्पा एकाच ठोक्यात नारळ फुटलाय, आपला कन्हैया नंबरात राहणार रे.
हां, बरं बरं.
म्हणलं बरोबर चांगलं होईल राहिलं तर.
म्हणजे हा आनंद वेगळाच आहे. आज गाडी कोणी चालवली?
गाडी छोटा ड्रायव्हर माळेगाव.
छोट्या ड्रायव्हर माळेगाव.
तो आपला फिक्स ड्रायव्हर आहे, तोच गाडी आणतो कन्याची.
हे कुठल्या शाळेत आहे आठवीला आत्ता तू?
मी आत्ता इथं खळदला सेंट जोसेफ इंग्लिश.
बरं, इंग्लिश मिडियमला आहे. मग आता हायर इंग्लिश मिडियमला का सेमीला आहे?
CBSE.
CBSE बोर्डला आहे. बरं, मग आता परत स्कूल चालू झालं असेल तुझं.
हां.
मग ते इंग्लिश मिडियमच्या मुलांमध्ये बैलगाडी शर्यतीची कशी काय क्रेज आहे?
त्यांना काहीच समजत नाही.
काहीच समजत नाही, पण मग नंतर तू सांगत असशील ना समजून, किंवा कन्हैया कोण आहे किंवा कुठली कुठली बैल, काय विचारतात का?
हां. तसं काय नाही, पण घेतात ना चांगलं.
म्हणजे चर्चा होती बैलगाडी शर्यतीची. बरं बरं. शाळेत शिक्षक वगैरे, शिक्षकांना माहिती आहे का?
नाही.
बरं, नाही माहिती.
नाही.
बरं बरं. आज तुला आज कसं वाटलं कन्हैया आणि बाळ्याबाई पळायला बघून कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. आणि ह्याचं नाव काय दादा?
शौर्यजीत.
हो.
शौर्यजीत. तू कितवीला आहेस?
आत्ता पाचवीला.
पाचवीला. कुठं कुठल्या शाळेला?
सेंट जोसेफला.
तिथं शिवरीला. बरं, मग
शिवरीला नाही, खळदला.
खा तेच तेच.
खळद खळद. हां. आणि इंग्लिश मिडियमला, हायर इंग्लिश मिडियमला का CBSEला?
CBSE.
CBSEला. काय तुला बैलगाडी शर्यतीत कधीपासून छंद लागला आहे?
पहिलीपासून.
पहिलीपासून. बरं बरं. कन्हैया अजून कोणत्या बैलांबरोबर पळायला आवडेल तुला? कुणाबरोबर बघायचं तुला पळताना त्याला?
हां.
त्याच्याबरोबर अजून कोण कोण पळलं पाहिजे?
नखऱ्या 74 74 सोबत, परत बकासूर सोबत
हां, अजून बकासूरबरोबर एकदा पळाला का?
हम्म.
बरं, आणि अजून दुसरं?
एवढंच.
एवढेच. नखऱ्या 74 74 बरोबर. म्हणजे निश्चितच राहुल पळली पळली होती, परत एकदा पळताना बघायची.
त्यांची गाडी पडली होती ना पहिली.
म्हणजे ह्या लहान मुलांची जी इच्छा आहे मित्रांनो, कारण की ते त्यांच्या कुठेतरी मनात वाटत असतं, निश्चित गाडी ती गुलालात राहणार. राहुल दादा, तुम्ही वेळात वेळ काढून आज यात्रा उत्सव असून सुद्धा मुलाखत दिली आणि तुम्ही आज सासवडच्या मैदानातील फायनल गुलालाचे मानकरी ठरलेले आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. एक या मैदानाचे आयोजक म्हणून तुम्हाला महाराष्ट्रातले सगळ्यात मोठं मैदान तुम्ही आज संपन्न केलं, गटाला 2 नंबरला उतरणाऱ्या गाड्यांचा सुद्धा मेगा फायनल घेतला, तर काय सांगाल कशा पद्धतीने बैलगाडी मालकांनी तुम्हाला सहकार्य केलं?
महत्वाची गोष्ट म्हणजे आमच्या मैदानात आज 350 गाडी पडली.
हां हां
हेच जर मैदान पावसाळ्यात असतं तर 1000 प्लस गाडी झाली असती.
हां
आता जे म्हणतात ना मग आमच्या मैदानात 1000 गाडी ती, त्यांनी पावसाळ्यात आज 8 मैदान होती.
हां, बरोबर आहे,
आज मैदान असताना आमच्या सासवडला आज 350 गाडी आली आणि सगळी टॉपची बैल, हलकी बैल, म्हणजे सगळ्या प्रकारची बैल होती, मिक्समध्ये होती.
बरोबर आहे. मिक्समध्ये होते सगळे. हां,
कारण की आपण ओपनलाही बक्षीस होती, परत गटाला 2 नंबर उतारून होती त्यांना बक्षीस होती, आणि सेमी फायनलला 2 नंबरला होता त्यांनाही बक्षीस होती.
मेगा फायनल होते. हां, बरोबर आहे.
म्हणजे आपण सगळ्या प्रकारच्या गाडा मालकांना खुश केलेले आज 48 गाडा मालक खुश झाले.
सगळ्या तुम्ही पण तुमचं सगळं अख्खं गाव झटत होते ह्या मैदानासाठी, अतिशय सुंदर मैदान तुम्ही केलं, त्या अनुभव कसा आला?
आमचं गाव म्हणजे आमच्या गावाची एक खासियत आहे, आमच्या गाव कोणतीही गोष्ट करायचं ना ते टॉपमध्येच करतं.
टॉपमध्येच करतो.
म्हणजे आमच्या गावाला आहे ना अशी कोणाला देणगी बिनगी देत ना, दानशूरपणा भरपूर आहे.
बरोबर आहे, बरोबर, बरं बरं
म्हणजे विचार करत नाहीत कोणत्या गोष्टीचा, बारीक सारीक गोष्टीचा. ज्या गोष्टी आता एवढे बक्षीस दिली ना, सगळ्यांची बक्षीस दिली त्यांनी. म्हणजे काय कोण अजून म्हणले ठेवायचे का बक्षीस तरी ठेवू आपण, पण म्हणलं नको आहे पहिल्यांदा एवढं घेऊन पाऊसच पाऊसच, एवढी बक्षीस कोणच ठेवत नाही.
बरं बरं बरं. म्हणजे बक्षिसांचा पाऊसच पडला आज मैदानामध्ये.
आणि काय
आता हे एवढं मोठं मैदान, मेगा फायनलचं मैदान घेत असताना काय अनुभव काय आला?
ह्याच्यामध्ये आगामी काळामध्ये आयोजकांनी जर अशी मैदान घेतली तर कशा पद्धतीने कंट्रोल केलं गेलं पाहिजे, काय काय गोष्टींवर लक्ष दिलं गेलं पाहिजे?
आता माझं तर विशेष महत्व आहे की ह्या अशीच मैदान झाली पाहिजे, कारण की जे 10 बैल जे टॉपचे असतात ते फायनल राहतात.
हां हां
पण सामान्य गाडा मालक ह्यात येऊन गाडी भाडा भरून गायला येतो, त्याला बी 4 पैसे गुलाल मिळतो.
बरं बरं.
ह्या हिशोबाने अशी मैदानं झाली पाहिजेत, मेगा फायनल झालेच पाहिजेत. काय थोडा वेळेचा प्रॉब्लेम होतो, पण ते ॲडजस्ट करून मैदान ही अशीच झाली पाहिजे.
पावसाळ्याचा काळ आहे तर जुळू शकतं का सगळं अवकाळी पाऊस?
त्या मोठ्या मैदानात जुळत आहे, पण 2 दिवसाची परमिशन काढू शकता तुम्ही, काय अडचण येत नाही त्याला.
हां बरं.
म्हणजे समजा हो, फक्त फायनल त्यांनी दुसऱ्या दिवशी घ्यायचे, बाकी सेमी बिमी उरकू शकतात.
फक्त मुक्कामाला राहायची तयारी ठेवावं लागेल. हां बरं बरं. ह्यातनं काय निष्पन्न झालं तुम्हाला? काय बैलगाडी मालक जाताना काय बोलले का? गुलालाच पात्र होते?
मला असे गाडा मालक भेटले की ते लय खुश झाले.
बर.
म्हणजे सामान्य गाडा मालकांना ज्यांच्या गुलाल पडला ना, आज आमच्या तालुक्यातले विशेष म्हणजे आमच्या सासवड गावातले 6च्या 6 गाडा मालक जे आहेत ते सगळे फायनलला राहिलेत, गुलालात पात्र आहे सगळे.
हां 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 गुलाला पात्र राहिलं. बरं बरं.
आणि तालुक्यातनं जवळजवळ 7-8 गाडा मालक क्वार्टर फायनल म्हणजे मेगा फायनल ह्यात राहिलेले आहेत. म्हणजे सगळे खुश झाले एवढे.
मित्रांनो, आजवर तुम्ही पाहिलं बैलगाडी शर्यत क्षेत्रानं अनेकांच्या चुली पेटवल्या, अनेकांचे घरं त्याच्यावरती चालतात, अनेकांचा उदरनिर्वाह त्याच्यावरती चालतो, व्यावसायीकरण वाढलं, त्यानंतरनं या क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झाला. मात्र कुठंतरी बैलगाडी मालक ह्यातनं कुठंतरी मागं पडत चालला होता, त्याला कुठेही कशाही पद्धतीनं आर्थिक फायदा होत नव्हता किंवा बक्षिसं कमी होत होती. मात्र हा जो सासवडकरांनी निर्णय घेतला, ओपनच्या मैदानामध्ये 2 नंबरला उतरणाऱ्या गाडी मालकांना सुद्धा बक्षीस आहे. बक्षीस म्हणजे एक एकंदरीत पाहायला गेलं तर रोख रकमेची एक कुठेतरी त्यांना एक बक्षीस मिळतं आणि ते कुठेतरी त्यांच्या कुटुंबाला किंवा त्याला हातभार होणार असतं. ह्यामुळे एक महाराष्ट्रात एक नवीनच संदेश दिला गेला गेला.
100% हा संदेश गेला. पण असेच आमच्या गावात सगळ्यांनी नियोजन केले पाहिजेत प्रत्येक गावांनी.
बरोबर.
विशेष म्हणजे आमच्या गावांनी ना 2000 लोकांची बिर्याणी बी ठेवली होती, पण हे हॉटेलवाले आहेत का हे म्हणले आमच्या सगळ्या धंद्यावर परिणाम होईल, त्यामुळे ती कॅन्सल केली.
हां हां हां.
नाहीतर ती बिर्याणी सुद्धा फिक्स झालं.
पण तुम्ही तर सर्वसामान्यांचा विचार करा.
सर्वसामान्यांचा विचार केला, आपण ती हे करणार होतो, त्यामुळे ते आम्ही ती बिर्याणी कॅन्सल केली. नाहीतर 2000 लोकांची बिर्याणी म्हणजे चिकन बिर्याणीची आम्ही ऑर्डर दिली होती, बाकीला ॲडव्हान्स दिलता, पण ते मग शेवटी ह्यांच्या सगळ्यांच्या ह्याच्याने ते कॅन्सल केलं.
हां हां बरं बरं
नाही तर आम्ही त्यांचं बजेट होते 1.5 लाख रुपयाचं बजेट आम्ही ह्यांना दिलं.
मित्रांनो, अतिशय सुंदर आयोजन नियोजन करण्यात आलं. समस्त ग्रामस्थ सासवडकरांनी अतिशय सुंदर नियोजन केलं, सुंदर मैदान झालं. दादा, तुमच्याबरोबर मुलाखत घेईल तेवढी थोडीच आहे. धन्यवाद.